खरं म्हणजे आमची दया येत नाही. हे हजारोंच्या लाखोच्या संख्येने येतात आत्महत्या करणारे शेतकरी आणि त्यांच्या कुटुंबाची परिस्थिती. त्यांनी सांगितलं की स्वतः मुलाला बूट घेता येत नाही आणि म्हणून तो शेतकरी आत्महत्या करतो. पण तुम्हाला काही वाटतंय का नाही याच्याबद्दल? आता अजितदादांनी सांगितलं, त्यांनी घोषणा केली की मी वकील आहे, तर तालुक्याच्या प्रत्येक कोर्टामध्ये मी या सरकारच्या विरोधी दावा दाखल करणार आहे, या सरकारला कोर्टात खेचणार आहे. सुप्रीम कोर्टामध्ये पण आमचं एक पिटिशन झालं साहेब, त्याच्यावर ते निकालात निघालं. हे तारीख पे तारीख हे सगळ्या गोष्टी चालणार असतात, परंतु जनजागृती करण्याच्या दृष्टीने अजितरावनी पुकारलेलं हे आंदोलन आहे, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि अजितरावांचं आंदोलन हे आमचं आंदोलन आहे हे लक्षात ठेवा.
हो काका.
कारण कायदेशीर लढाई लढणं हेही आपलं काम आहे. त्याच्यातलं काय निघतंय काय निघत नाही याच्याबद्दल आज काही बोलण्यात अर्थ नाही, परंतु ज्यांच्या ज्यांच्यावर कर्ज आहे तसे जे काही गावोगावचे दोन दोनशे पाच पाचशे हजार हजार शेतकरी जर तालुका कोर्टात उतरले तर कोर्टाला आधीच आहेत त्या केसेस एवढे आहेत की त्याच्यावर ते निकाल लागत नाही त्यांचा, आणि जर पुन्हा हजार केसेस दाखल झाले आपल्या तर कोर्ट बंदच करायची वेळ येणार आहे हे लक्षात घ्या. आज आपल्याला सरकारला जितक्या पद्धतीने अडवता येईल तितकं अडवण्याच्या दृष्टीने ही भूमिका अत्यंत योग्य आहे आणि त्यासाठी जेवढे मिळून कर्जदार आहे, कारण मोठी लढाई नाही आहे, हे सांगणाऱ्याची मोठी लढाई आहे, परंतु ही एक छोटी लढाई आहे, कायदेशीर लढाई आहे, याच्यात काही रक्तपात नाही आहे, याच्यात काही केस व्हायची भीती नाही आहे, जेलमध्ये जायची भीती नाही आहे. त्यामुळे हे आंदोलन सर्वांनी यशस्वी करायला चौदा तारखेपासून सुरुवात करायची आहे. तत्पूर्वी काही नावं गोळा करणं, याद्या गोळा करणं, त्याचं पारदक तयार करणं, या सगळ्या गोष्टी सुरू होतील, त्या तर करायलाच पाहिजे. आता आम्ही आज जाऊन आलो, पत्रकारांनी फार मोठ्या संख्येने दखल घेतलेली आहे. आज सगळ्या चॅनल्सवर आपला सबंध मोर्चा दिसतोय. अजितरावने सांगितलं मोठ्या प्रमाणामध्ये नगर जिल्ह्यातल्या गाड्या आला आणि हे ऐकल्यावर मग धडकी बसायला सुरुवात होते. एक काळ असा होता दोन हजार दोन हजार तीन चार पर्यंत मी ऊस आंदोलनाचा सरसेनापती होतो आणि एन एच फोर हा जो कराड पासून कोल्हापूर पर्यंत आहे, सगळी रस्त्यावर गावाच्या गाव येऊन उभी राहत होती. बारा बारा तास हायवे बंद होत होता, हजारो लोक रस्त्यावर उभे होते. आणि मग शासन करते अत्यंत योग्य असतात.
आणि त्याच्यानंतर त्यांनी ठरवलं की आता जर काही शरद जोशींची संघटना, त्या संघटनेचे ऊस आंदोलनाचे सरसेनापती रघुनाथ दादा आहे, हे जर आपल्याला बनत नसतील तर यांच्या सहकार्यानं आपण आता आमदार केलं पाहिजे, खासदार केलं पाहिजे, ही संघटना फोडली पाहिजे. दोन हजार चार मध्ये स्वाभिमानी संघटनेची स्थापना झाली. हे अजितराव हे तुमच्यासाठी सांगतो की तुम्हाला असे सहकारी भेटू नयेत. जे एकशे दहा गाड्यातल्या माझ्या पंचवीस माझ्या चाळीस होत्या, हे अजितराव काय करतात मी दाखवतो वेगळ्या करून. तर दुर्दैव आपलं या फुटीची बीज हे फार झपाट्याने वाढतात. हे माझं वाक्य नाही आहे, हे वसंत कानेटकरांच्या नाटकातलं वाक्य आहे आणि हे औरंगजेबाच्या तोंडी टाकलेलं आहे. प्रभाकर पणशीकर ती भूमिका वठवत आहे. ते सांगतात की इस मिट्टी में एक पथरीली मिट्टी है, यहाँ तो कुछ लड़ाई करके और कुछ नहीं कर सकते, लेकिन यहाँ शाहू को छोड़ दो, रुई के बीज यहाँ बहुत जल्दी बढ़ेंगे और इनकी लड़ाई करके ये आपस में मर जाएंगे. तर आपल्याला शेतकऱ्यांना लक्षात येईल की अनेक सोसायट्या, अनेक संघटना झाल्यात आणि या काही उगाचच्या उगाच झालेल्या नाहीत. या संघटनांच्या मागा प्रचंड राजकीय ताकदीने काम केलं. राजकारणात त्यांनी जो पैसा मिळवलेला आहे त्यातला पुष्कळ मोठ्या संख्येने मोठा पैसा या आपल्या शरद जोशींच्या संघटनेची फटाफट करण्यासाठी वापरण्यात आलेला आहे. दुर्दैवाने पुन्हा वीस वर्ष अजितराव आम्ही तुमची वाट पाहतो सगळ्या तरुण कार्यकर्त्यांची. दोन हजार चार ला फटाफट झाल्यानंतर आमच्या म्हणण्याला काही अर्थ राहिला नव्हता. अत्यंत चुकीच्या पद्धतीनं जे मग एस एम टीचा एफ आर पी झाला, साडेआठ टक्के रिकव्हरी बेस होता उसाचा, तो साडे दहा झाला. तर सगळ्या घटना सांगायचं म्हटलं तर एक मोठा पाढा आहे. प्रचंड नुकसान झालं वीस वर्षामध्ये शेतकऱ्यांचं. आणि ऊसवाले शेतकरी सुद्धा, कापूसवाले शेतकरी, ज्याला आपण नगदी पिका घेणारे म्हणतो, ते सुद्धा सगळे आज देशोधडीला लागलेत आणि तेही सगळे आज दारिद्र्यात खितपत पडले. द्राक्षाचे शेतकरी थोडे सुखी वाटत होते, आता ते कोयते घेऊन द्राक्षाच्या बागा सोडायला लागलेले आहेत आणि ते कर्जाच्या याच्यात अडकलेले आहेत. ज्याने काही फार टेक्निकल शेती केली आणि पॉली हाऊस केलं, ग्रीन हाऊस केलं, जरबेरा फुलं लावली आणि काय काय केलं, तेही सगळे मोठ्या संख्येने आज अडचणीत आलेले आहेत. लक्षात ठेवा. प्रश्न असा आहे की आता आम्ही तिथं भेटलो, त्यांना सांगितलं अजितरावनी त्यांच्या वकिली भाषेत, मग ऊसाचा विषय निघाला. मी एकच वाक्य म्हणलं, साहेब तुम्ही आता साखर आयुक्त म्हणून आला, तुम्ही इथं महाराष्ट्रातला एफ आर पीचा दर मिळत नाही आणि गुजरातमध्ये काय दर आहे तेवढं सांगा. तर तो अधिकारी म्हणला की गुजरातची पॉलिसी वेगळी आहे आणि आपली पॉलिसी वेगळी आहे. मग मग काय आपलं डोकं सटकलं, म्हणलं तुला बुटानं पाहिजे हरामखोरा. मला आमची साखर नाही, ऊस काही साखर देत नाही आणि गुजरातची साखर जास्त निघते ऊसात, असं काय आहे का?
लेडीज आहे, थोडं पलीकडे व्यवस्थित हे करा की.
आणि मग काय बोलण्यात अर्थ नाही. तुम्हाला सांगतो मी, तुम्हाला एवढंच सांगणार आहे आता की आपल्याला काही आंदोलनच करावं लागेल. कारण शरद जोशीने सांगितलेलं होतं की शेतकरी संघटना हे काही ढकल स्टार्ट नाहीये. आज ढकल स्टार्ट नाही याचा अर्थ ऑटोमॅटिक स्टार्टर आहे आपला. आणि ज्या वेळेला आपल्याला गरज लागते त्यावेळेला आपली गाडी सुरू होते. आम्ही वीस वर्ष वाट बघितली, अनेक भामटे सरकारी पाठिंब्यावर, सरकारी पैशावर, आमदारकीच्या जोरावर, खासदारकीच्या जोरावर, मंत्रिपदाच्या जोरावर शेतकऱ्यांना चुकीच्या गोष्टी सांगत होते. जी काही पदं मिळाली त्या पदांचा चुकीचा वापर करत होते. आम्हाला या सगळ्यांना तोंड देत देत हे बी जपून ठेवायला लागलं आणि आज हे बी नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीने उभं राहिलं, त्याला चांगलं पीक आलं. पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या ताकदीने, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरवरनं बरेच लोक आले. तर या सगळ्या पट्ट्यामध्ये उस्मानाबादचे आमचे मराठे वगैरे सगळे आले. मी ज्या ज्या ठिकाणी गेलो, प्रचार केला, त्या त्या ठिकाणावरनं चांगल्या पद्धतीनं लोक आले. त्याबद्दल मी तुम्हाला सर्वांना धन्यवाद देतो. पण पुण्याला आलं म्हणजे झालं नाही, आता खरी लढाई पुढे सुरू आहे. तो तुम्हाला सांगतो, अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये तरुण मुलांची लग्न होत नाही. ही समस्या हसण्यावारी होण्यासाठी काही लोक मांडत होते, परंतु आता ती गंभीर स्वरूप प्राप्त झालेला आहे. पस्तीस, चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस वय झालं तरी त्या मुलांची लग्न होत नाहीत, होण्याची शक्यता पण नाही. याचं कारण आहे का ते सगळ्यांना सांगतोय, सगळ्या ज्यांचे मुलं लग्नाचे असतील किंवा जी मुलं इथं आले असतील, की जोपर्यंत शेतीमालाचा भाव मिळत नाही, शेतकऱ्यांचे कर्ज माफ होत नाही, तोपर्यंत आता तुमच्या मुलांचे लग्न होणार नाही. मी लिहून द्यायला तयार आहे, कारण इतका तोटा या धंद्यामध्ये सुरू आहे. मी ज्यावेळेला दुधाचा व्यवसाय सुरू केला, मी त्र्याहत्तरच्या वरच अजितराव पदवीधर आहे, राजाराम कॉलेज मधनं बी एस सी झालो, फिजिक्स प्रिन्सिपल होतो, हुशार होतो, किमान शाळा मास्तरची नोकरी लागली असती. पण शेती करायचं ठरवलं. बँगलोरला जाऊन गाई आणल्या, त्यावेळेला गाईच्या दुधाचा दर दीड रुपया लिटर होता. तर आम्ही सुखी होतो. गाईच्या दुधाचा दर दीड रुपया होता. एक लिटर गायचं दूध विकल्यावर चार लिटर डिझेल येत होतं, कारण डिझेलचा भाव चाळीस पैसे होता. आता आज उलट झालंय, चार लिटर दूध विकल्यावर एक लिटर डिझेल यायला लागलं.
त्यावेळेला आमची लग्न झाली, हुंडा करून आम्हाला पोरीच्या बापाने पोरी दिल्या. आता आज मी काय झालंय तर चार लिटर दूध विकल्यावर एक लिटर डिझेल यायला लागलं. याचा अर्थ तुमचा धंदा तोट्याचा सुरू झाला. आणि मग अशा तोट्याच्या धंद्यात आपल्या लाडकी लेक कोण आणून टाकेल? सोडा ना, साधा विचार करा. कोणीही शेतकरी असा विचार करत नाही की आपली पोरगी शेतकऱ्याच्या घरात द्यावी. का देत नाही? का द्यावी? का या तोट्याच्या धंद्यात तिनं यावं? आणि मग तुमच्या मुलांची लग्न होतील कशी? मुलींची संख्या कमी आहे ही गोष्ट जरी खरी असली तर.